Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. नारायणगाव येथील गणपीर बाबा डोंगराच्या पाठीमागे मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कळंब येथील वरपे मळ्यातील मारुती पाराजी वरपे यांच्या शेततळ्यात हातपाय धुण्यासाठी गेलेला तेजस संजय पवळे, वय वर्ष अठरा, राहणार बोरी साळवाडी हा युवक बुडाल्याची घटना काल दुपारी घडली आहे. शेततळ्यात बुडालेल्या तरुणाला सोबत असणाऱ्या मित्रांनी नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेनंतर नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी आणि ग्रामीण रुग्णालयात भेट देत घटनेची माहिती घेतली. युवकाच्या नातेवाईकांशी पोलिसांनी संपर्क केला असून शेततळ्यात बुडालेला युवक आपल्या मित्रांसोबत चाकण एमआयडीसी येथे महिंद्रा कंपनीत कामाला होता अशी माहिती मिळाली आहे. दरम्यान मंचर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडल्यामुळे नेमका पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करणार की मंचर पोलीस स्टेशन करणार याबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.